तर Agro India Guru मी अकोलकर सर्वांचं स्वागत करतो मित्रांनो. जेही मित्र आता live येत आहे, आपण थोडा वेळ त्यांची वाट नक्की बघा. बरेच मित्र जे आहेत आता live येतील मित्रांनो. तर आजचा जो विषय आहे सगळ्यात महत्त्वाचा, खूप महत्त्वाचा विषय आपण आज घेतलेला आहे की येणारं जे खरीप सीझन आहे म्हणजे दोन हजार पंचवीस मधलं आपलं जे खरीप सीझन आहे, या खरीप सीझनमध्ये महाराष्ट्रामध्ये आपण वेगवेगळ्या भागातून आहात, वेगवेगळ्या जिल्ह्यातून आहात, तर नेमकी कोणतं पीक आपण लावणार आहोत आणि कोणत्या पिकाचं नियोजन हे आपण केलं पाहिजे जेणेकरून आपल्याला ते परवडेल. म्हणजे त्या पिकाचा खर्च किती येतो आणि त्याचं उत्पन्न किती येतं आणि एकंदरीत उत्पन्न येऊन त्याचा खर्च मायनस करून आपल्याला नफा हा किती मिळू शकतो, किती दिवसाचं ते पीक आहे, एकंदरीत हे सगळं गणित आपण समजून घेणार आहोत की आपल्याला कोणतं पीक घेणं परवडेल का, जेणेकरून दोन पिकं जर घेतले किंवा एक पीक घेतलं सिंगल, किंवा किती दिवसाचा किती ड्युरेशन त्या पिकाचं आहे त्यानुसार आपण पिकाचं डिसिजन घेणार आहोत. तर महाराष्ट्रामध्ये प्रमुख जर म्हणाल महत्त्वाचा तर प्रमुख दोन पिकं घेतल्या जातात, सोयाबीन आणि कापूस. खरीप हंगामामध्ये सोयाबीन आणि कापूस घेतला जातो. तर थोडासा आपल्याला एक प्रश्न आलाय की यंदाचा पावसाळाविषयी काय वाटतं किंवा काय अंदाज आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामान विभाग असतील किंवा वेगवेगळे हवामान तज्ज्ञ असतील मित्रांनो, की जे दरवर्षी त्यांचं भाकीत हे मांडत असतात, तर त्या सर्वांनी दरवर्षी पेक्षा यावर्षी खूप चांगला पाऊस म्हणजे एकशे तीन एकशे चार टक्के पाऊस जो आहे तो जास्तीचा राहील सरासरीपेक्षा, असं हवामान अंदाज सगळ्यांनी व्यक्त केला आहे. हवामान विभागाने देखील खूप चांगले संकेत पावसाचे दिले आणि एकंदरीत जे दिसतंय चित्र, आता आताच हाय अलर्ट डिक्लेअर करण्यात आलेला आहे एकोणतीस एप्रिल म्हणजे आजच्या दिवसापासून तर मे मे महिना संपूर्ण हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे की हाय टेम्परेचर राहू शकतं. जेव्हा टेम्परेचर जास्त प्रमाणात असतं तेव्हा येणारा जो पावसाळा आहे, पाऊस आहे, तो मोठ्या प्रमाणात येऊ शकतो. हा झाला एकंदरीत पावसाचा आढावा. त्यामुळे लवकरच जूनमध्ये जो मान्सूनचे आगमन होतं ते मान्सूनचं आगमन देखील लवकर होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आणि मान्सूनमध्ये सुद्धा महाराष्ट्रात खास करून चांगला पाऊस पडण्याचे संकेत आहे. तर आपण येऊया पिकाकडे की नेमकी कोणतं पीक निवडावं जेणेकरून त्या पिकाचं उत्पादन पण चांगलं येईल, कमी दिवसात येईल, त्याचा खर्च कमी होईल आणि आपल्याला ते पीक परवडेल. महत्त्वाचे दोन पिकं घेतल्या जातात महाराष्ट्रामध्ये. एक पीक आहे सोयाबीन, दुसरं पीक आहे कापूस. तर कापूस ही मोठ्या प्रमाणात लागवड केल्या जाते, त्यानंतर सोयाबीन सुद्धा मोठ्या प्रमाणात लागवड केल्या जाते. परंतु जर मागच्या वर्षीचा पूर्ण एकंदरीत आकडेवारी बघितली मित्रांनो, मागच्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणात सोयाबीन आणि कापसाची लागवड होते, परंतु कापसाला अपेक्षित भाव होते की दहा हजारापर्यंत म्हणजे दहा हजारपेक्षा जास्त भाव मिळतील, जेणेकरून जो खर्च वाढलाय शेतकऱ्यांचा तो खर्च कुठेतरी भरून निघेल या दृष्टिकोनातून शेतकरी विचार करायचे. परंतु सात हजारच्या वर दर मिळाल्याने आता थोडेसे भाव सुधारलेले आहेत, साधारण साडेसात आठ हजारापर्यंत गेले, परंतु पाच ते दहा टक्के शेतकऱ्यांकडे सुद्धा आता कापूस उरलेला नाहीये मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, जेवढेही मित्र live असतील त्यांनी लाईक नक्की करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो, त्यामुळे लाईक करा. तर सगळ्यात महत्त्वाचं की परवडलं नाही कापूस हे पीक. त्यानंतर सोयाबीनचा विचार करूया की सोयाबीन सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात विदर्भामध्ये पेरल्या जाते, पश्चिम महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी पेरल्या जाते, खूप मोठं क्षेत्र जे आहे मराठवाड्यातही आहे, तर सोयाबीन ही पेरल्या जाते मित्रांनो. परंतु सोयाबीनचा जर दराचा विचार केला तर दरवर्षी तरी साडेपाच सहा हजार प्लस दर जे आहेत ते सोयाबीनला असतात, परंतु यावर्षी सोयाबीन ही साडेचार हजाराच्या खाली साडेतीन ते साडेचार हजाराच्या दरम्यान भाव राहिले. तेलाचे भाव वाढले, सरकीचे वाढले, सगळ्या बाबतीचे भाव वाढले, परंतु सोयाबीन आणि कापसाचे भाव वाढले नाही. त्याच्यावर आधारित मजुरी मोठ्या प्रमाणात वाढली. कापसासाठी पिकिंग म्हणजे वेचणी करावं लागते, वेचणीसाठी जे दर आहेत ते दर मोठ्या प्रमाणात लागले. सोयाबीन सोंगणीचे दर विचार करा, बियाण्याच्या दरांचा विचार करा, इतर सर्व खतांचा दरांचा विचार करा. हा सर्व जर विचार केला तर या दोन्हीही पिकावर लागणारा जो खर्च आहे तो खर्च हा मोठ्या प्रमाणात वाढला, अमाप वाढला. परंतु त्या कंपॅरिझनली यील्डच्या बाबतीत तर आपण पुढे जाऊया, परंतु आज दर दर त्या प्रमाणात मिळाले नाही. दर त्या प्रमाणात न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांना त्या उत्पन्नामधून जो होणारा पैसा होता तो पैसा बनला नाही, त्याच्यावरचा खर्च देखील वाढला. जसं कापूस जर समजा सात ते आठ क्विंटल झाला, त्याला सात हजार रुपये, पन्नास हजार, पन्नास ते साठ हजाराचा कापूस झाला तर चाळीस हजार रुपये खर्चच झाला, पंधरा ते वीस हजार रुपये सुद्धा एकरी उत्पादन नाही. सोयाबीनमध्ये कंडिशन आठ ते दहा क्विंटल उत्पादन झालं, साधारण त्याची पस्तीस चाळीस हजार रुपये झाले, त्याला खर्चच तीस पस्तीस हजार रुपये, दहा हजार रुपये सुद्धा शेतकऱ्याला पडले. मग अशा वेळेस काय करायचं, जर सहा सहा महिने कापसासारखं पीक सहा ते सात महिने सांभाळावं लागतं मित्रांनो. सहा ते सात महिने सांभाळल्यानंतर उत्पादन येतं आणि त्या उत्पन्नाला जर दर मिळत नसेल तर मग ते पीक परवडतं का, ते पीक घ्यावं का? सोयाबीनची ही गत तशीच झाली आहे. सोयाबीन जवळजवळ एकशे वीस, एकशे दहा ते एकशे वीस दिवसापर्यंत जाते, बरेच हायब्रिड नव्वद दिवसापर्यंत पण येतात अर्ली, पण लॉंगवाले आपल्याला यील्ड चांगले देत असल्यामुळे ते केलं जातं. तर मग याला पर्याय काय, या पिकाला आपण पर्याय शोधावा का, निवडावा का? तर नक्की मित्रांनो या विषयावरती आपण आपल्या Agro India Guru या चॅनलवरती व्हिडिओ मित्रांनो तुमच्यासाठी दिले की हे पीक सोडून, म्हणजे हे पीक बिलकुल सोडावं असं नाही, परंतु तुम्हाला जर पर्याय नसेल, कारण बऱ्याच शेतकऱ्यांची कमेंट आहे की कॉटन आणि सोयाबीन सोडून पर्याय शेतकऱ्यांकडे नाहीये, दुसरं पीक घेऊ शकत नाही, एकदम बंद नका करू, परंतु कमी करू शकता. त्याऐवजी जसं तूर आहे, तूर आपण गेल्या दोन तीन वर्षापासून भाव बघतोय एकंदरीत कॉन्स्टंट. दोन वर्षापूर्वी दहा हजार बारा हजारापर्यंत दर होते, लास्ट इयरला सात ते आठ हजार रुपयापर्यंत दर राहिले, ते सुद्धा चांगले दर. आणि यील्ड जर म्हणाल मित्रांनो, खूप चांगले शेतकरी आपण बघितले की ज्यांनी दहा प्लस उत्पादन काढलं. जर तुम्ही चांगलं नियोजन केलं तर दहा प्लस उत्पादन काढू शकता. लवकरात लवकर येणारं वाण निवडून तुम्ही त्याच्यात दुबार पीक घेऊ शकता. जसं तुम्ही सोयाबीन करताय तर सोयाबीनमध्ये आंतरपीक म्हणून आपण तूर करू शकतो. सोयाबीन निघाल्यानंतर त्यामध्ये लगेच हरभरा करू शकतो, जेणेकरून तीन पिकं निघतील, हरभरा निघेल, सोयाबीन निघेल आणि तूर निघेल. जेणेकरून वर्षभराचा जो होणारा एकंदरीत खर्च आहे तो खर्च कॉन्स्टंट राहील आणि आपण उत्पादन तीन पिकातून काढू, म्हणजे आपला जो नफा आहे तो नफा वाढेल. त्यानंतर दुसरं पीक येतं म मका. आता मका हा प्रामुख्याने दोन तीन जिल्ह्यामध्येच लावलं जातं. सिल्लोड आहे, संभाजीनगर आहे, त्यानंतर सोलापूर, सांगली किंवा पुणा भागामध्ये वेगवेगळ्या भागात जे आहे ठिकाणी त्या ठिकाणी मकाचं उत्पादन घेतलं जातं. आणि मकाचं एकंदरीत उत्पादन आणि भाव हे जर बघितले, इथेनॉल त्यापासून तयार करण्याचा प्रोजेक्ट चालू झाल्यामुळे त्याचा वापर वाढल्यामुळे मित्रांनो त्याला भाव चांगले मिळत आहे. एकवीसशे बावीसशे रुपयापर्यंत मकाला दर मिळत आहे. आणि चांगलं जर उत्पादन काढायचं तर चाळीस क्विंटल प्लस पर्यंत शेतकरी हे मका या पिकातून उत्पादन काढताय. मित्रांनो तुम्ही जर चांगलं नियोजन केलं तर मित्रांनो तुम्ही पन्नास क्विंटल पर्यंत सुद्धा उत्पादन काढू शकता. आपण अशा शेतकऱ्यांना भेटलोय की ज्यांनी एक एकरमध्ये पन्नास क्विंटल उत्पादन काढलेलं आहे. त्यांचं नियोजन, त्यांच्या सगळ्या गोष्टी आपण बघितलेल्या आहे. ते नियोजन तुम्हाला लागलं तर नक्की शंभर टक्के आपण ते पूर्णपणे तुमच्यापर्यंत पोहोचवू शकतो मकासारख्या पिकातून. आणि मकाला जर दोन हजार दर मिळाला तर लाखभर रुपये उत्पादन होऊ शकतं. लागणारा खर्च हा तीस पस्तीस हजाराच्या आत येतो, म्हणजे साठ ते सत्तर हजार रुपये एका एकरमध्ये तुम्ही मका पिकापासून कमवू शकता. तेच तुम्ही तूरमध्येही चांगलं कमवू शकता. त्यानंतर ते येतं सोयाबीन ऐवजी आपण मूग उडीद करू शकतो. मूग उडीदाचा विचार केला तर याला दर जे आहे खूप चांगले मिळतात, नऊ ते दहा हजार रुपये प्रति क्विंटल दर याला मिळतात. मित्रांनो याचं यील्ड जरी जास्त नसलं तरी सात ते दहा क्विंटलच्या दरम्यान शेतकरी मित्रांनो तुम्ही उत्पादन याचं काढू शकता, कारण डाळ वर्गीय पीक आहे, यामधून उत्पादन ही चांगले येऊ शकतं, याला भावही खूप चांगले मिळतात मित्रांनो. त्यामुळे या पिकाकडे आता वळावं लागेल. आपण जे रेग्युलर पिकं घेतोय या पिकांना जर दर हा आपल्याला जर मिळत नसेल मित्रांनो तर वेगळा कुठंतरी विचार करून आपल्याला वेगळ्या पिकाकडे जावं लागेल, वेगळ्या पिकाची निवड करावी लागेल. आणि एक पीक एक पीक पद्धत म्हणजे आता बरे तुमच्याकडे जर दहा एकर शेती आहे तर पूर्णपणे पाच एकर दहा एकर एका पिकावर किंवा दोन पिकावर आपल्याला अवलंबून नाही राहायचंय, तर दोन तुम्ही त्या ठिकाणी नियोजन करू शकता की एक दीड ते दोन एकर तुम्ही कॉटन करा, दीड ते दोन एकर सोयाबीन करा, दीड ते दोन एकरमध्ये आंतरपीक असेल तुमचं मूग उडीद तूर करा, किंवा एक दीड ते दोन एकर तुम्ही मका करा, एक ते दोन एकर तुम्ही भाजीपाला ठेवा, जेणेकरून या पिकांच्या बदलमध्ये कोणत्या ना कोणत्या पिकाला भाव मिळेल आणि जो होणारा खर्च आहे तो खर्च आपण त्याच्यातून भागवू शकतो आणि एकंदरीत जे पिकाचं उत्पादन येतं ते बोनसमध्ये आपण काढू शकतो. आपण काय करतो, दहा एकर जर आपल्याला क्षेत्र आहे तर आपण पाच सहा एकर एक पीक करतो. समजा कॉटन लावायचं तर कॉटनच लावणार, नाही तर सोयाबीन पेरणार तर सोयाबीनच पेरणार आणि बाकी पाच सहा एकर ही दुसरं पीक करतो. दोन पिकं आपण केले पण कधी कधी त्या दोन्ही पिकाला भाव मिळत नाही, दोन्ही पिकाला भाव मिळत नाही आणि एकंदरीत त्याचं जे ड्युरेशन आहे म्हणजे त्याचा जो कालावधी तो सेम असतो, काढणीचा असेल हे, त्यावेळेस जर नैसर्गिक आपत्ती आली तर दोन्हीही पीक वाया जाऊ शकतात. यावेळेस आपण हे जे चार पाच पिकांचं जर कॉन्स्टंटली बघितलं मित्रांनो ड्युरेशन त्याचं प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. मका एकशे वीस दिवस आहे, मूग उडीद तुमचं सत्तर पंच्याहत्तर ऐंशी दिवस आहे, तूर तुमचं दीडशे दिवसापर्यंत आहे, कापूस तुमचं सहा ते सात महिने, असं वेगवेगळ्या ड्युरेशनमध्ये आहे की नैसर्गिक आपत्ती म्हणजे अवकाळी पाऊस आहे, वारा वावदन आहे किंवा इतर कुठली गोष्ट घडली तर तुमचं त्या ड्युरेशनच्या आधीचं जोही पीक आहे ते तुमचं निघून जाईल, म्हणजे त्याचं उत्पादन तुम्हाला आलेलं राहील आणि नंतरचं जे पीक उभं आहे त्याचं नुकसान होईल, जेणेकरून शंभर टक्के तुम्ही लॉसमध्ये जाणार नाही. आणि शंभर टक्के लॉसमध्ये जर गेलो तर आपल्याला शेवटी सरकारकडेच बघावं लागतं आणि सरकार किती देतं तर हेक्टरी पाच हजार रुपये, हेक्टरी पाच हजारात आपला खर्चही निघत नाही, हे प्रत्येक शेतकऱ्याला माहिती आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्याला आता सरकारच्या भरोश्यावर बसायचं नाही, तर आपण आपला विचार करून आपल्याला आपल्या पिकांचा निर्णय घ्यायचा आहे की आपल्याला पीक कोणतं निवडायचं, पीक पद्धती आपल्याला बदलवायची आहे. पीक पद्धती बदलवताना आपल्याला कोणते पिकं घेणं परवडतील का ज्याला खर्च कमी लागतो, म्हणजे ज्याला फर्टिलायझरचा वापर कमी केला तरी चालेल, फवारण्या कमी प्रमाणात केला तरी चालेल, आंतरमशागत किंवा तणनाशक इतर गोष्टीचं कमी केलं तरी चालेल. आणि ज्या पिकाला नैसर्गिकरित्या प्रत्येक गोष्ट बघणे, जसं भाजीपाल्याला तुम्हाला कंटिन्युअसली जाऊन शेतीमध्ये बघणं जरुरी आहे, भाजीपाल्याला कंटिन्यू फवारण्या करणं आवश्यक आहे, फर्टिलायझर, वॉटर सोल्युबल खत हे जसं बघणं आहे, तर असे पिकं आपल्याला निवडायचे की जे सोप्यात सोपे येतील. जसं मक्कासारखं पीक आहे, सुरुवातीचे एक ते दोन स्प्रे अळीसाठी केले आणि नंतर डायरेक्टली तुम्ही फर्टिलायझर दोन डोसेस केले तर काही करण्याची गरज पडत नाही, असं मक्कासारखं पीक आहे. तूर सुद्धा लागवड केली तर तुम्हाला फ्लॉवरिंगमध्येच फवारणी करावं लागतात, मध्ये फवारणीची गरज नाहीये मित्रांनो. शेंडी खुडणी केली तर अतिउत्तम. तर या पद्धतीने असे सोप्यात सोपे पिकं जे आहेत ते निवडणं. आता कॉटनमध्ये डोकेदुखी एवढी आहे, स्टार्टिंगला एक दोन स्प्रे करा, कापूस फुटला कैरी लागली की त्याला त्यावेळेस स्प्रे करा, फुटायला लागला की चार पाच ज्या वेचण्या आहेत त्या वेचण्या करा, त्याच्यासाठी वेगळा खर्च करा, त्याला खत आहे, वॉटर सोल्युबल खत आहेत, फवारण्या आहेत, या हा सगळा एकंदरीत खर्च करून ज्यावेळेस शेवटी आपण हिशोबाला बसतो, कापूस उत्पादन येतं, त्याचा खर्च आणि उत्पादन यामधला जर तफावत काढली तर दहा हजार रुपये सुद्धा शेतकऱ्याच्या खिशात हे राहत नाही मित्रांनो. तर अशा वेळेस आपण हे निवड करणं फार आवश्यक आहे. वेगवेगळे पिकं जर तुमच्याकडे तुमच्याकडे जर वेगळं पीक असेल कॉन्स्टंट की ज्यातून तुम्ही उत्पादन मिळवू शकता. आता बऱ्याच महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पिकं घेतल्या जातात. जसं कोकणात गेलो तर धान घेतलं जातं. धानविषयी आपल्याला एवढी माहिती नसल्यामुळे ती आपण डिटेल देऊ शकणार नाही मित्रांनो. परंतु धान हे पीक शेतकरी मित्रांनो मित्र घेतात, तर त्या पिकाविषयी तुम्ही कसं वाटतंय तुम्हाला ते टाका. किंवा इतर जे पिकं आहेत एकंदरीत महाराष्ट्रात घेतल्या जातात, तर त्या पिकापैकी कोणतं पीक घेतलं तर शेतकऱ्याला परवडेल, ज्याचा खर्च कमी येईल, जे सोप्या पद्धतीने कमी मजुरात होईल, एक ते दोन शेतकरी जे स्वतः आहेत ते हँडल करू शकतात किंवा शेतकऱ्याकडे जे ट्रॅक्टर आहे, अवजार आहे त्यावर ते हँडल करू शकतात. असे पिकं जर तुमच्याकडे यादी असेल, तुमच्याकडे जर निवडलेली असतील तर मित्रांनो आपल्या कमेंट बॉक्समध्ये ते कमेंट करा, जेणेकरून आपल्या इतर शेतकऱ्यांचीही मदत होईल की कोणकोणत्या पिकांची निवड शेतकरी मित्र पुढच्या वर्षी करू शकतात की जेणेकरून चांगलं उत्पादन ते, जसं कांदा आहे, कांदा आपण एकदम पावसाळ्यात घेऊ शकत नाही, कारण पावसाळ्यामध्ये सुरुवातीला कांदा केला तर तो सडतो, त्यामुळे स्टार्टिंगला कांदा लागवड होत नाही. कांदा दोन ते तीन महिन्यामध्ये म्हणजे त्या अगोदर तुम्ही मूग उडदासारखं पीक घेऊन त्यामध्ये कांद्याची लागवड करू शकता. कांद्याचं उत्पादन देखील चांगलं येतं आणि तुम्ही साठवू देखील शकता, त्यामुळे त्याला भावसुद्धा चांगले मिळू शकतात मित्रांनो. त्यामुळे आपल्याला पीक पद्धती बदलणं हे फार आवश्यक आहे. तुमच्याकडे यादी असेल तर ती यादी शेतकऱ्यांसाठी टाका, आपल्यासाठीही टाका. आपण कोणतीही यादी कोणत्या पद्धतीने जाऊ शकतो त्या पद्धतीने टाका मित्रांनो, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांची मदत होईल. आणि या व्हिडिओला लाईक करा. बरेच शेतकरी live आहेत परंतु लाईक केलेला नाहीये, लाईक करा मित्रांनो. त्याचबरोबर ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल ते सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. आताच काही प्रश्न जे आहेत ते आपल्याला आले, ते प्रश्न सुद्धा आपण बघूयात. आपल्याला नेमकी काय काय प्रश्न आलेले आहेत. तर आमच्याकडे गेल्या वर्षी खूप कमी कापूस पिकला, पाऊस नेहमी पडत राहिला. ओके, ठीक आहे. म्हणजे कापसाचं उत्पादन देखील यंदा कापसाची बॅगचे भाव, यंदा जे आहे कापसाच्या बॅगचे भाव वाढलेले आहेत. नऊशे एक रुपया जे आहे कापसाच्या बॅगचे दर झालेले आहेत. म्हणजे मागच्या वर्षी आठशे पंचावन्न रुपये जे दर होते त्यामध्ये पंचेचाळीस सेहेचाळीस रुपयात वाढ होऊन नऊशे एक रुपया कापसाच्या बॅगचे दर हे वाढलेले आहेत.
शेवगा लागवड शेवगा लागवड जर केली तर नक्की तुम्ही करू शकता, परंतु तुम्ही पावसाळ्याच्या सुरुवातीला जेही पीक लावणार आहात त्या पिकासोबत आंतरपीक म्हणून त्याची लागवड करा, जेणेकरून पहिलं पीक तुमचं निघेल, त्यानंतर शेवगा पिकाची उंची वाढेल आणि त्यानंतर त्यापासून तुम्ही त्याचं उत्पादन घेऊ शकता. त्यासाठी जमीन खाली ठेवण्याची गरज नाहीये. शेवग्याला वर्षभर सॉरी वर्षभर खूप चांगली मागणी असते मित्रांनो, त्यामुळे शेवगा पीक सुद्धा तुम्ही निवडू शकता, त्यापासून सुद्धा चांगलं उत्पादन मित्रांनो घेऊ शकता. या व्यतिरिक्त तुमच्याकडे जर ही पिकांची काही आयडिया असेल तर त्या पिकांची यादी नक्की द्या मित्रांनो, जेणेकरून आपण इतर शेतकऱ्यांना सुद्धा देऊ शकतो. तर असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. Agro India Guru या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल जेवढ्याही मित्रांनी त्यांना सबस्क्राईब करायला लावा. आपला ग्रुप असेल गावातला, त्या ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, व्हॉट्सअपला शेअर करा, फेसबुकला शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. इथून पुढे तुम्हाला कोणकोणत्या वेगवेगळ्या विषयावरती व्हिडिओ आवश्यक आहे, तुम्ही पिकं कोणते लावताय, त्या पिकाचं नियोजन कसं पाहिजे, आपला एकच उद्देश आहे कमी खर्चामध्ये शेतकऱ्याचं उत्पन्न कसं वाढेल आणि कोणत्या वेळेवर कोणते कामं होणं आवश्यक आहे त्याची संपूर्ण वेळापत्रक हे आपण वेळोवेळी शेतकऱ्यांना देत असतो. शेतकऱ्यांचं उत्पादन वाढवण्याचा प्रयत्न आपण करत असतो. तर परत एक आपल्याला मेसेज आहे अर्णव बनकर यांचा की तूर परवडत नाही, खूप कालावधी लागतो, कापूस काढून गहू होतो, कापूस मला तेरा क्विंटल. असं काही नाहीये. आता तुरीचं तुम्हाला वेगवेगळ्या जाती मिळतात की ज्या साधारण एकशे पंचवीस एकशे तीस दिवसापासून ते दीडशे एकशे साठ दिवसापर्यंत जर अर्लीवाले तूर जर घेतली तुम्ही तर ती कापसाच्या आधी निघते, त्यापासून तुम्ही लवकर मोकळं होऊ शकता. आणि तूरमध्ये तुम्ही आंतरपीक देखील करू शकता, मूग असेल, उडीद असेल, सोयाबीन असेल, हे आंतरपीक देखील करू शकता. आणि तुरीचं एकंदरीत जर नियोजन व्यवस्थित केलं, नियोजन म्हणजे कटिंग दोन वेळेस, खुडणी शेंडे खुडणी दोन वेळेस केली मित्रांनो, आणि त्याला फवारण्या या जर फुलोरा अवस्थेमध्ये शेंगा लागत्या वेळेस व्यवस्थित केल्या तर उत्पादन खूप चांगलं मिळवू शकता. मागच्या वर्षी बऱ्याच शेतकऱ्यांनी चौदा ते पंधरा क्विंटल पर्यंत उत्पादन काढलं, खूप चांगल्यापैकी उत्पादन शेतकऱ्यांनी घेतलेलं आहे. तुम्ही देखील उत्पादन घेऊ शकता आणि दर जर सात ते आठ हजार जरी मिळाले तरी ते आपल्याला परवडू शकतं. त्यामुळे तूर हे पीक शंभर टक्के परवडतं. तर मित्रांनो तुमचा असाच सपोर्ट राहू द्या. तुम्हा सर्वांचे खूप खूप असे आभार आणि धन्यवाद. परत एकदा पुढच्या live मध्ये भेटू, तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.